नमस्कार महाराष्ट्र, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आता आपण घेऊन आलेलो आहोत. फायनली तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू करण्यात आलेली आहे. होय, वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पोर्टलवरती मेसेज जो आहे तर तो तुम्हाला आता आलेला आहे. बघूया आपण पोर्टलवरती काय मेसेज आलेला आहे. परंतु फक्त मेसेज येऊन पैसे येणार आहेत का, किंवा विदाऊट जी आर म्हणजे शासनाने अद्यापही जी आर काढलेला नाही तर पोर्टलवर मेसेज कसा आलेला आहे आणि यामागे सरकारची काय भूमिका आहे, खरंच पैसे येणार आहेत की फक्त मेसेजेस आलेला आहे, हा देखील एक आता मोठा प्रश्न इथे उपस्थित होतोय. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती की पोर्टलवरती हा मेसेज आलेला आहे. आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजल्यापासून ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेपर्यंत जे आहे तर ते पर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कारवाई दरम्यान पोर्टल सक्रिय राहणार नाही, म्हणजे जे पोर्टल बंद राहील अशी त्यांची सूचना आहे, जी नेहमीप्रमाणे ती सूचना आहे. परंतु एक आता मोठा प्रश्न जो आहे तर तो उपस्थित होतोय. सरकारने जी आर काढलेला नाही आणि आम्ही जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे शासन निर्णय कधी येणार याविषयी कुणालाच माहिती नव्हतं, परंतु आता अचानकच तो मेसेज जो आहे तर तो पोर्टलला शो होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि बघा आता विदाऊट जी आर याआधी तुम्हाला कधीही पैसे मिळालेले नाही, याआधी तुम्हाला जी आर शिवाय कधीही पैसे मिळालेले नाही, परंतु यावेळेस आता सरकारने मेसेज जो आहे तर तो टाकलेला आहे आणि या संदर्भातला अद्यापही जी आर जो आहे तर तो आलेला नाही. आता बघा मागच्या वेळेस पण सतरा तारखेला जेव्हा बघा दिवाळी होती, दिवाळीच्या महिन्यामध्ये सतरा तारखेला सरकारने मेसेज टाकलेला की जे दिव्यांगांचे राहिलेले हजार रुपये आहेत तर ते, ते आम्ही देऊ, याची वितरणाची प्रक्रिया चालू राहील असा मेसेज सरकारने टाकलेला होता. परंतु तेव्हा देखील फक्त मेसेजच राहिला आणि कुणालाच पैसे आलेले नाही. मग आता यावेळेस देखील तसं होणार आहे का, हा देखील एक मोठा प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे. तर बघा फायनली मेसेज तर आलेला आहे, परंतु आपण ज्या तारीख दिलेल्या आहेत तुम्हाला त्या तारखेनुसारच तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते अनुदान जमा केले जाणार आहे. जी आपण तारीख दिलेली आहे त्या तारखेनुसारच तुमच्या खात्यात अनुदान जमा होईल. काही वेळ लागेल. आज मेसेज आलेला आहे ते एक आनंदाची बातमी आहे, पण फक्त मेसेज पोर्टल पुरता मर्यादित न राहता रिॲलिटीमध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण मागच्या वेळेस देखील असं एकदा झालेलं होतं, त्यावेळेस तर जी आर आलेला होता तरी देखील झालेलं होतं, परंतु आता जी आर न येता म्हणजे जी आर अद्यापही आलेला नाही आणि जर जी आर आलेलाच नाही आणि पोर्टलवर मेसेज आलेला आहे तर ही काही वेगळी चाल आहे का असा देखील प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे. त्यामुळे कृपया सर्वांनी याकडे लक्ष द्या.
चेक करत राहा तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच अधिकृत माहितीसाठी. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता, त्यामुळे तुम्ही जे आहे तर ते या व्हिडिओला संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका.